नमस्कार मित्रांनो, आज आपण येऊन पोहोचलो रत्नागिरीमध्ये, म्हणजेच माझ्या गावाला. तर आज आपण या साईडच्या पण गडकिल्ल्यांना भेट देणार आहोत आणि मी लगेच माझ्या लहानपणीच्या मित्राला घेऊन या साईडच्या गडकिल्ल्यांना भेट द्यायला निघालो. आधुनिक भारतीय नौदल म्हणून विकसित झालेल्या कान्होजी आंग्रेंच्या नौदलासाठी रत्नागिरी जिल्ह्यातील महत्त्वाचा किल्ला म्हणजेच पूर्णगड या किल्ल्याला आज आपण भेट देणार आहोत. गडाच्या पायथ्यापासून दहा पंधरा मिनिटांमध्ये आपण गडाच्या तटबंदीपाशी येऊन पोचतो आणि गडाच्या महादरवाजाचे दर्शन घेण्या अगोदर आपल्याला हनुमानाच्या मंदिराचे दर्शन घडून येते. तेथे आपण हनुमानाच्या मंदिराचे दर्शन घेऊन पुन्हा महादरवाजाकडे निघालो. मुख्य प्रवेशद्वाराजवळ येताच आपल्याला असे जाणवते की गडाची जी बांधणी आहे ती उत्तम आणि पूर्णावस्थेत दिसून येते. आणि तसेच बघायचं म्हटलं तर दरवाजावर द्वारशिल्पही कोरलेले आहे. ते जांभ्या दगडामध्ये कोरलेले द्वारशिल्प आहे. आणि बघायचं म्हटलं तर तिथे ते चंद्र, सूर्य व मधोमध गणपतीचीही प्रतिमा कोरलेली दिसून येते. आणि तसेच प्रवेश करता आतमध्ये आपल्याला पहारेकऱ्यांच्या देवड्याही आपल्या नजरेस पडतात. मुख्य दरवाजापासून थोडं पुढं आल्यावर आपल्याला लगेच डाव्या साईडला आपल्याला तुळशी वृंदावन पण दिसून येते. गडाच्या मध्यभागी आल्यानंतर आपल्याला अजून एक दरवाजा नजरेस पडतो. आपण त्या दरवाजा साईडला येत असता आपल्याला पहारेकऱ्यांच्या देवड्या बघायला भेटल्या आणि तेथून त्या दरवाजातून पुढे येताच आपल्याला अथांग समुद्राचे दर्शन घडून येते आणि थोडा वेळ मन इथेच रमते. किल्ला फिरत असताना आम्हाला एक गोष्ट जाणून आली की किल्ल्यावर जे बुरुज आहेत ते सात बुरुज आहेत आणि किल्ल्याची जी तटबंदी आणि दुरुस्त केलेली दिसून येते. म्हणजेच ह्या किल्ल्याचे दोन हजार एकोणीसपासून जतन व संवर्धनाचे जे काम चालू होते ते पूर्ण झालेले आहे. आणि असे बघता असे वाटते की महाराष्ट्रातील बाकीही किल्ल्यांचे जतन व जर संवर्धन जर केले तर आपल्याला आपला इतिहास, महाराजांचा इतिहास आपल्याला पुढच्या पिढीला देता येईल.
परत आपण गडाच्या आतल्या बाजूस येताच आपल्याला असे जाणवते की जागोजागी चौथरे करून ठेवलेले आहेत काही वास्तूंचे. किल्ल्याचा परिसर बघता हा बावीस एकरामध्ये पसरलेला किल्ल्याचा परिसर आपण बघू शकतो आणि हा मुचकुंडी नदीवरील उत्तरेकडील टेकडीवर वसलेला एक छान असा सुंदर असा किल्ला आहे. तटबंदीवर जाण्यासाठी जागोजागी अशा पायऱ्याही बनवल्या गेलेल्या आहेत. किल्ल्याचा इतिहास बघता कान्होजी आंग्रे यांनी सतराशे चोवीसमध्ये पूर्णगड व जयगड हे दोन किल्ले बांधले आणि त्यापुढे पेशव्यांच्या काळातले सरदार हरबाराव धुळप यांच्याकडे हा किल्ला सतराशे बत्तीसमध्ये होता. तसेच त्यांनी गडाच्या कारभारासाठी भोसले, गवाणकर, कनोजे, आंबरे यांचीही नेमणूक करण्यात आली होती. त्या काळामध्ये किल्ल्यावर राहणाऱ्या लोकांचे वंशज आजही आजूबाजूच्या वाडीमध्ये, किल्लेकर वाडीमध्ये राहतात. पुढे येऊन अठराशे अठरामध्ये पेशव्यांची सत्ता संपुष्टात आल्यानंतर हा किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेला. आणि तसं बघायचं म्हटलं तर इंग्रजांच्या काळामधील रत्नागिरी जिल्ह्यातील तीन महत्त्वाचे बंदरं म्हणजेच जयगड, पूर्णगड व रत्नागिरी.
आरमार मजबूत करून सागरी व्यापारावर वचक बसवण्यासाठी अशा जलदुर्गांची निर्मिती करण्यात आली.
आणि त्यावेळी बघता आपल्याला या किल्ल्यावर सात तोफा आणि सत्तर तोफगोळेही होते.
काळ्या पाषाणाच्या तटबंदीवरून चालत असताना आपण अशा बुरुजावर येऊन थांबतो आणि तिथे आपल्याला चऱ्या किंवा जंग्याही आपल्याला बघता येतात.
पळशील.
गडाच्या तटबंदीवर येताच आपल्याला एका बाजूला मुचकुंडी नदीचं विस्तीर्ण पात्र बघता येतं आणि समोर अथांग समुद्र आपल्या नजरेस येतो आणि मन इथंच रमून जातं.
चला तर मित्रांनो, आजचा आपला हा प्रवास इथपर्यंतच होता. पूर्ण गड फिरून झाला आहे आता. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईबमध्ये नक्की कळवा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. जय शिवराय, जय शंभूराजे. आणि आता विषय तुम्ही पण खावा, हे बघा तिखट मीठ आणायला पाहिजे होतं
होय रे.
लहानपणीसारखं.
वाव. कैरी.
मी तर किती वर्षांत खाल्ली.
हे मधलं काढ.
बी आहे ना ती. मी तर किती वर्षांत खाल्ली माहिती आहे का? बॉटलची दोन बॉटलची परत एक घेऊन जाता.
नाही घेणार पाहिजे.
येडा आहे का? उन्हात फिरणं काय सोपं आहे काय? हालत होती हालत.